अगं, I, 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 अगं, I, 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 अगं, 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 पाठ चेपतेस का नाचतेस? माझ्या पाठीवर काय नाचाचे क्लास काढलेत मी?
तरी मी तुला सांगत होते की पालचा धंदा करू नकोस म्हणून. आणि हे बघ, तू आता नोकरी बघ आणि कुठेतरी चिकट.
काय हा, मला कोण चिकटवणार?
हा हो मग
आपण नोकरी करणार नाही. आपल्याला लाखो रुपये कमवायचे, मी शहरात जाणार.
लाख रुपये आणि ते बी शहरात?
येस येस. काय या गावात माझं चीज होत नाही ग. मोठ्या शहरात माझ्या गुणांचं चीज होईल. अगं या गावात चोऱ्या नाहीत, माऱ्या नाहीत, दरोडेखोर नाहीत. हे मी हे गाव सोडून सरळ सांगली कोल्हापूरला जाणार.
अय्या, कोल्हापूरला? कोल्हापूरला की नाही माझी एक मैत्रीण आहे.
हो, तिचा पत्ता देऊन ठेव.
कशाला?
मार पडला रगडायला नको का कोणी?
हा, ती लई धाडसी आहे.
हो काय सांगतेस?
हम्म, आणि एकटीच राहते धाकट्या भावाला घेऊन.
अच्छा, आई, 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 धाकटा भाऊ.
ती तुला सगळी मदत करेल. ए, पण आपण लगीन कधी करायचं?
तिने मदत केल्यावर अब तीस लाख रुपये मिळाल्यावर.
काय?
सब नशीब का चक्कर है बाबा.
हा बाबा.
हाथ पे नशीब का रेषा मांगता है, हातात नहीं दांडू तो क्या करेगा पांडू. <laughs> ऐसा बोला है ना किसी ने तो. <laughs> हे काय करतो तंबाखू काढ, काढ तंबाखू चल. असा बसला होता माझ्या शेजारी तो बादशाह. तू बसलायस ना तसा. माझ्याकडनं चहा आणि मिसळ खाऊन गेला.
काय सांगतो?
तीन रुपये बाराने घ्यायला पाहिजे त्याच्याकडनं. अरे मी ओळखलाच नाही ना त्याला. थोडक्यात चुकलं रे, नाही तर आज मी अच्छा तंबाखू कुठे गेला? उडाला. सांगता येत नाही तंबाखू उडाला म्हणून. उगाच. ए तंबाखू, ए मावशे कुठे चालली?
हा,
बागेत फिरल्यासारखी काय फिरता इकडे तिकडे?
हे पोलीस स्टेशनच आहे ना व?
अरे हिला काय बोरीबंदर ठेसन वाटला काय? <laughs> बाहेर बोर्ड नाही वाटला काय?
हा,
पोलीस ठेसन कम्प्लीट.
अहो महिना झाला बाबांचो गावात गेलाय, त्याचा अजून पत्त्या नाही.
लेकराची जाते, पळून गेला असेल दोस्ताच्या संगतीनं. येईल परत, आईची आठवण झाली की येईल परत. बरोबर एक सांगा, त्याच्या अंगात काही सदरा चड्डी? त्याच्या अंगात काही सदरा चड्डी? सदरा चड्डी म्हणजे कळतं ना तुम्हाला?
अहो त्यो माझा पोरगा नाही, तुमच्या एवढा हाय माझा बब्बन.
तरी देखील त्याच्या अंगात काही सद. तुमचा मुलगा नाही मग कोण आहे?
नाही.
यायला लाजलं काहीतरी बोलतच दिसतंय. लाजू नका, लाजू नका, लाजू नका. मला एक सांगा, त्याचा ठाव ठिकाणा, त्याचा काही नाव गाव, त्याचा काही फोटो वगैरे का ना?
हा हा फोटो आहे, हा बघा.
हा द्या. हा काय याच्यावर काहीच नाही. नळाखाली धुतला काय मग?
नाही
असं आहे होय. हा तुमचा बबन कुठला?
काय?
हा तर हा तुमचा बबन काय?
वय.
उतरलात कुठे तुम्ही? काय पत्ता बित्ता असेल की नाही तुमचा?
माझी मैत्रीण असते इथं.
मैत्रीण असते का तुम्हाला?
मी तिच्याकडे जाणार होते, पण म्हटलं आधी इथे यावं मग तिथे जावं.
तिच्याकडे जाणार आहे काय? आधी इथे यावं काय, नंतर तिथे जावं काय? ठीक आहे, चांगलं चांगलं आहे.
हा
बसा ना, बसा बसा. ही खुर्ची घ्या. हा, चांगली साफ केलेली आहे.
वय वय.
माणसांनी नेहमी डोकं चालवावं असे आमचे साहेब मला नेहमी म्हणतात.
हा असं.
म्हणजे मला म्हणत नाहीत, असं एक जनरल म्हणतात.
हा
<laughs> मला एक सांगा, नाव काय तुमचं?
हा माझं नाव बेबी.
मी नाव विचारलं, वय नाही.
माझं नाव बेबीच आहे.
हा बरं, baby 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 baby. बरं, तुमच्या मैत्रिणीची बेबी, पत्त्याची मैत्री, बेबीचे याचं हे मैत्रिणीचा पत्ता.
हा हा
बाबू ठीक आहे तुझी बिस्किट आणि लवकर जा शाळेत पळ.
हा हो हो.
हे कोण बसलंय? कोण आहे? तू आणि
तू आणि हिता, मला कल्पना नव्हती तू हिता असशील म्हणून.
मला कल्पना नव्हती तू इथं असशील म्हणून.
<laughs> मला वाटलं <laughs> गंमतच आहे रे.
मला वाटलं गंमतच आहे नाही. थांब, आधी मी बोलते.
बरं झालं तू थांब म्हणले म्हणणार, मी आणि बोलणार होतो.
बेबी,
<laughs> बेबी
बेबी, अगं तू कधी आलीस?
हम्म आत्ता चले बबनला हुडकाया.
बबनला हुडकाय?
हम्म
पण हा बबन कोण? अच्छा अच्छा.
ती प्रायव्हेट ड्युटीवर आली आहे, मी सरकारी ड्युटीवर आलोय. कम्प्लेट
अगं पण एवढ्या मोठ्या गावात बबन कुठे सापडणार तुला?
माझ्याकडे फोटो आहे की.
वय,
हा बघ.
<laughs>
हा तुझा बबन.
कॉन्फिडेन्शियल.
तू तिथंच थांब.
तू तिकडे बघ, हे बघ, हा हिचा बब्बन नामांकित डाकू बादशाह. याला पकडण्यासाठी सरकारने एक लाख रुपयाचं बक्षीस लावलेलं आहे.
एक लाख?
आतापर्यंत याने साडे ब्याण्णव खून केलेत.
अरे बाप,
ब्याण्णव जण मेले, एक जण अर्धा जिवंत आहे.
काहीतरीच काय सांगताय, त्याला माशा सुद्धा मारायचा कंटाळा आणि म्हणा साडे ब्याण्णव खून केले.
हा माशा
अगं बेबी हाच तो
हा
माहितीये माझा बबन.
बबन नाही, परख्यात डाकू बादशाह. बादशाह बेबी टाकू. अरे हिला काय झालं?
हिचा पण खून केलेला दिसतोय बादशानं.
मी कालच त्याला पाहिलं त्याच्या मुक्कामाच्या ठिकाणी बादशाला.
काय कोणाला?
आता ह्याला काय झालं? अरे ती दाढी लाव लवकर. मला नाही तुला लाव.
मला काय मग सांगता येत नाही तुझं?
टाकू याची येळ झाली बाबा.
त्या बॅगेत काय बरं?
काय भरायचं जे वाटेल ते भर त्याच्यात. आणि कोट कुठं आहे?
कोण कुठे आहे तर मला काय माहितीये. हा काय
आणि टेथोस्कोप कुठं आहे?
हा आहे माझ्याकडे.
हा हिच्याकडे
आता ये ये लवकर बस तिकडे. आता काय झालं
काय नाही, बुटातून खिळावरती आला, सारखा पायाला टोचतोय.
तर बघ, आता तू एक ब्रेन स्पेशलिस्ट आहेस, म्हणजे डोक्याचा डॉक्टर.
ते म्हणजे काय असतंय? हा डोक्याचा डॉक्टर. ए पण इकडचा डॉक्टर डोके कुठे गेला इकडचा?
मी त्याला जुलाबाची गोळी दिली आहे, तो आज तरी येत ना दवाखान्यात.
हा बरं झालं तो इकडे येत नाही, नाही तर गोंधळ करून ठेवला होता त्याने इकडे उगाच.
चुप.
पेशंटला नीट तपासायचं, कुणाला संशय येता कामा नाही. काय ग?
तू बघ तर खरं, त्या बादशाची करूनच टाकतो ऐशी का तैशी. माझ्याकडून चहा आणि मिसळ खाऊन गेला. तीन रुपये बारा त्यानं द्यायचे. बघतोच आता बादशाला.
बाबन्या.
बबन्या नाही, बादशाह.
बाबन्या.
बादशाह.
बाबन्या.
बादशाह.
आले आले, अरे बापरे, आले. या ना, या आत या.
डॉक्टर तयार आहेत का?
आहेत ना, तयार आहेत, तुमचीच वाट बघतायत. Doctor, doctor Chirphadkar.
Hello mister, mister, hello.
हे कोण?
ही ही आमची नरस आहे.
हे कशाला पाहिजे?
त्याचं काय आहे, हे डॉक्टर शिंगल कुठे जात नाहीत, बरोबर नर्स असतील का म्हणून विचारा की.
म्हणत आहे, म्हणत आहे आमच्या धंद्यात पहिल्यापासून म्हण आहे, बायकोपेक्षा नरस बरी. <laughs> अरे पिस्तूल घालतो काय तोंडात?
ठीक आहे, पण ही गोष्ट कुठं बोलायची नाही, कळलं? यम्मा यम्मा जर का बोलला तर
खबरदार असंच ना? कबूल आहे, कबूल आहे आम्हाला.
यम्मा यम्मा. बांधारा यांचं डोळं.
काय काय करते? अरे ए ए डोळ्या कशाला बांधते?
आत्ता येतील ना डॉक्टर?
बादशाह हो, बादशाह बादशाह.
चला डॉक्टर.
यांचं नाव डॉक्टर चिरफाडकर.
नमस्कार चिरफाडकर.
मी नाही,
तुमचं
हा माझं
P H D X Y Z M A D, अमेरिकेतून शिकून आले. आता अमेरिकेतून शिकून का आलेत विचारा की.
कामाचं बघा.
काय होतंय तुम्हाला?
मला नाही, यांना.
यांना होतंय?
तुम्ही head specialist ना?
Yes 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 मी हेड ऑफिसला काम करतो, हेडचं काम करतो, हेडचं हेडचं. Stethoscope, stethoscope.
घ्या.
Hello hello mic testing, hello hello mic testing. माझे घेतलेले तीन रुपये बाराने परत द्यायचा विचार आहे की नाही तुमचा?
कसले तीन रुपये बारा आणे?
मग चहा आणि मिसळ काय फुकट येते काय? खाऊन चखाऊन वरती विचारताय?
आमच्या मिसळ.
हेडचं काम आहे, हेडचं काम आहे. आतमध्ये कोणतरी आहे वाटतं. हेडचं काम आहे, हेडचं काम आहे.
अरे बाबले, आम्हाला जागा दे ना.
जागा नाही, चला चला. अहो पण जागा नाहीये.
अहो घरी पेशंट सिरियस आहे, डॉक्टर परवडत नाही म्हणून नर्सला घेऊन चाललोय, जागा दे ना. असं काय करतो?
अहो जागा नाही तर काय डोक्यावर बसू तुम्हाला?
पण तुम्ही डोकं घरी ठेवून येता ना, आयडिया चांगली आहे. डोकं असं काय करता?
चला चला, वा मागे, चल चल.
ए ए इकडे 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 इकडे. असे कपडे घातलेले एखाद्या माणसाला किंवा नरशिणीला पाहिलं काय?
नाही साहेब,
नाही. असे कपडे घातलेले.
नाही नाही.
बरोबर, चल चल चल. ए, गाडी त्या बाजूने घेऊन ये, कळलं?
हा बादशाह.
बादशा बादशा मायला कुठे? बादशा बादशा कुठे? बादशा कुठे?
हा काय इथे समोर आहे?
पत्त्यातलं होय. थोडा उशीर झाला रे मला. एक दिवस त्याने अगोदर दरोडा घातला म्हणून, नाहीतर अगदी असा जाऊन धरला असता. म्हणजे तीन रुपये बाराने पहिले वसूल केले असते.
अहो अहो, ही बस कुठे जाते हो?
जेलमध्ये जाते. हा कसला बादशाह? त्या मायला बादशाह पकड पकड.
चला, अरे अरे ते बघ ते बघ.
मायला त्याला बादशाह पण पळाला, त्याचे साथीदार पण पळाले. कम्प्लेट पत्ते खेळतात साले. कोणी सांगितलं तुम्हाला ड्युटीवर असताना पत्ते खेळायला?
गेला गेला. आता आता कुठे जायचं?
आपण बिट्टीकडे जाऊया.
चालेल. पण अशा कपड्यात जायचं आहे?
माझ्याकडे आयडिया आहे.
ए, तिकडे कुठे जायचं? डायरेक्ट जेलमध्ये.
तू दुसरा आलं म्हणून चहा करायला लेट झालं.
ए गप, मी काही त्याच्यासाठी मरतोय काय?
ये
झिपऱ्या मी झिंगाने लष्कर में दांगा.
मग असं का बसलंस? घरातलं कुणीतरी गेल्यावानी.
कुणीतरी गेल्यावानी काय माझं नशीब पालत पडलं इथं कम्प्लेट. काल रातच्याला त्या बादशाला बघितलं मी.
काय
हा समधी गँग दिसली होती, पळाली. कम्प्लेट लाख रुपये हातात येतेत जातेत, येतेत जातेत.
कुठं?
कुठे जातात कोणाला माहित.
इथं दिसले गावात?
गावात ती बेबी पण होती बरोबर. दोघं हातामध्ये हात घालून असे पळत होती.
बेबी ती कशी त्याच्या बरोबर?
हा, कशी लाकडा बरोबर ढलपी. मला तर वाटतं त्या बादशाने गँगच्या पैशावर डल्ला मारला आणि जबरदस्तीने बेबीला घेऊन पळाला, म्हणून ते डाकू त्याच्या माग लागले. असंच असणार. नाही त्या गँगला लाकअप मध्ये टाकलं तर नावाचा चिरफाड कर.
बजरंग बजरंग
तेच तेच मला म्हणायचं होतं. बजरंग. अरे बजरंग, ते तेच मला म्हणायचं होतं.
बेबी.
बेबी
या ना, या या.
बिट्टी बिट्टी बिट्टीचा गहस.
हो हो, हेच.
नमस्ते नमस्ते.
बसा तुम्ही.
बसतो बसतो बसतो.
अगं आता तुझ्याबद्दलच बोलणं चाललं होतं.
कम्प्लेट
का म्हणून विचार की
का
कम्प्लेट
काल रात्री म्हण ह्यानं तुला त्या बादशाह बरोबर पाहिलं.
कम्प्लेट
वय, त्यानंच तर मला जबरदस्तीने पळवून आणलं इथं.
म्हणलं नव्हतं मी, म्हणलं नव्हतं.
हे माझे वडील
वडील अण्णा अण्णा म्हणतात मला, अण्णा अण्णा
अण्णा. अण्णा त्यांनी सोडवलं मला कसं बस.
हा, हे तुझे कम्प्लेट वडील काय?
वय वय,
आणि बादशाह
यो गेला पळून, इथंच कुठतरी शहरात लपलाय. अण्णा, हे बजरंग हवालदार लई हुशार आहेत.
कम्प्लेट लहानपणापासून.
वय
अगं तुझा काय अवतार झालाय, चल आज जाऊन कपडे बिपडे बदल, चल घे.
हे काय? हा,
अण्णा अण्णा.
तुम्ही घाबरू नका अण्णा, तुम्ही चहा प्या.
नाही घाबरत. चहा पितो चहा पितो.
तुम्हाला सांगतो, त्या बादशाला जर फासावर मी नाही चढवला तर नावाचा डॉक्टर बजरंग हवालदार नाही मी.
काही
हा.
चढवाल चढवाल हो, पण एवढ्या मोठ्या शहरामध्ये तुम्हाला तो सापडायचा तरी कुठे?
मग सापडेल? अरे सप्त पातळ्यात लपून बसला तरी वडून बाहेर काढेन मी कम्प्लेट. अरे पिळात हात घालून नाक वडून काढणाऱ्याची जात आहे आमची कम्प्लेट. जातोय कुठं?
जरा आज जातो नको, जातो कुठं जातो कुठं?
आज जाऊ नका, तुम्ही चहा प्या.
पण समजा त्याने वेषांतर केलं तर?
अरे सोडा हो, लपून बसतोय काय? समजा त्यानं तुमच्यासारखी मिशी लावली, समजा तुमच्यासारखी दाढी,
अरे नुकतीच वाढली आहे.
तरी मी त्याला शोधून काढीन.
काढा काढा.
अरे उडत्या पाखराची
काय झालं काय झालं?
हे मोजणारी जात आहे आमची पोलिसांची.
मग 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 कुठे बघ.
हा, कुठे लपून बसल? मग नुसत्या नजरेनं ओळखतो आम्ही माणसं कम्प्लेट. एक सांगू काय,
सांगायचं ते लांबून सांगा बुवा.
तुम्हाला राग नाही नाही येणार?
आता ह्या वयात कसला येतोय राग?
तुमच्या पोरीचा मैतर बबन डांबीस माणूस आहे, तुमच्या पोरीला फसवतोय.
हुशार आहे म्हणे. दाम दाम दिसते. हो,
अहो तोच बादशाह आहे, तिला अजून माहित नाही.
काय सांगताय काय?
माझ्या हातात तर सापडू दे, नाही चापकानं सडकला मरेस तोवर तर नाव नाव काय माझं?
काय कराल त्याच? रिंग मास्टर असेल.
Ring master. Ring master Bajrang Havaldar नाही सांगणार. हो, तीन रुपये बाराण्याची चहा आणि मिसळ खाऊन गेला माझ्याकडनं. तुम्ही घाबरू नका, तुम्ही चहा प्या.
पण याचे पैसे नाही ना घेणार तुम्ही?
नाही, तुमच्याकडनं नाही घेणार, बादशाकडनं घेणार.
नाही घेणार, तेच म्हणते. घेणार घेणार.
तुम्ही बादशाह नाही ना?
हो. ए बेबी, ए बेबी, मला ते
ए, तुझी दाढी टोचते मला.
होय, दाढी काढूनच टाकतो. कोणतरी आलेलं दिसतंय, मी बघतो खिडकीतून. रंगाणी बिल्ला आले लवकर.
मग येऊ देत की.
तू का त्यांची पूजा करते वाढली त्या भाऊ राया म्हणून? अच्छा अच्छा, मी बघतो काय करायचं ते. चष्मा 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 कुठे? चष्मा लपवली. आलो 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 आलो. अगं या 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 या. कोण पाहिजे काय तुम्हाला?
ती नर्स इथंच राहते ना, डॉक्टर डोसक्याच्या दवाखान्यातले.
हा ते ते बिट्टू बिट्टू.
हा, ती कुठं आहे?
हा
हा, बेटी का खोटी गोडा असेल ती. कुठे आहे?
ते त्याच्या गावाला गेली, गावाला गेली.
गावाला गेली? कुठल्या?
आता नायगाव गोरेगाव ना आपल्या त्या ते देवी कुठली नवसाला पावते ना, तिकडे गेली. येईल सात आठ आपल्या दोन चार दिवसात येईल. येईल.
येईल ना? अरे यायलाच पाहिजे. जाते कुठे? अरे म्हाताऱ्या, यात आहे ती कोण आहे?
आता ती ती ही असेल आपली ते कोणती, अब कोण आहे? अरे ही माझी सुनबाई. या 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 सुन सुनबाई पद्धत घे. येते डोक्यावर लाजते लाजते. सुनबाई आहे ना, नवीनच लग्न, पायापड सासऱ्यांच्या पायापड. हिचा नवरा माझा मुलगा बजरंगा पोलीस स्टेशन मध्ये असतो, हवालदार हवालदार म्हणून.
हम्म हा पोलीस हवा. हवालदार आहे म्हणता?
हा, खर्रा खुर्रा हवालदार, कुठेही डाग नसलेला. तुम्ही ओळखत असाल त्याला, आता येईल इतक्यात.
असू दे, असू दे.
बसा बसा.
नाही नाही, आम्ही निघतो, आम्ही नाही, आम्ही
नाही नाही बसा, अहो चहा पाणी काहीतरी घ्या. त्या माझी तुझ्या घ्यायची मला पसंत.